मित्रांनो, नुकताच बिग बॉस मराठीच्या घरामधून आर्या जाधव हिला काढून टाकण्यात आलेलं आहे. आर्याने निक्कीच्या थोबाडीत मारल्यामुळे तिला बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घ्यावा लागलेला आहे. परंतु यामध्ये प्रेक्षक जराही खुश नाहीयेत. बिग बॉस मराठीला ते खूप मोठ्या प्रमाणात ट्रोल करतायत. बिग बॉसने आर्याला दुसरी कोणती तरी शिक्षा द्यायला हवी होती असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. डायरेक्ट शोमधून काढणं ही प्रेक्षकांना शिक्षा मान्य नाहीये. त्यामुळे प्रेक्षक कमेंट्सच्या माध्यमातून त्यांच्या प्रतिक्रिया देताना दिसतायत. एका नेटकऱ्याने लिहिलंय, आर्या जाधवने निक्कीच्या थोबाडीत मारली ते तुम्हाला दिसलं, ते सुद्धा टास्कमध्ये मारली. तसंच अरबाजने सुद्धा ॲग्रेसिव्ह मध्ये टास्कमध्ये अभिजितला धक्का मारला ते तुम्हाला दिसलं नाही का? तर आणखीन एकाने लिहिलंय, मराठी बिग बॉसला बॉयकॉट करून टाका, कारण तो सर्व निर्णय निक्कीच्या फेवरमध्ये घेत आहे. याचबरोबर अजून एका नेटकऱ्याने लिहिलंय, झालेला प्रकार आम्हाला दाखवा, तो टास्कमध्ये झालेला आहे. तसेच टास्कमध्ये इतर सदस्यांनी सुद्धा खूप काही केलेलं आहे, त्यांच्यावर का काही ॲक्शन घेतली जात नाहीये. तसेच काही प्रेक्षक बिग बॉस मराठीला बॉयकॉट करून टाका, आम्ही हा शो बघणार नाही, बिग बॉस मराठीची TRP कमी होईल यांसारख्या कमेंट्स करत आर्या जाधवच्या पाठीशी प्रेक्षक उभे राहिलेले आहेत. तर मित्रांनो, बिग बॉसच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.